आमदार टिंगरेंची पाठराखण करण्यात आली आहे. टिंगरेंवरील आरोप हे बिनबुडाचे असल्याचं त्यांनी म्हटलं. आधी अल्पवयीन मुलाला सोडलं, मात्र नंतर कारवाई करण्यात आली असं देखील अजित पवारांनी विरोधकांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. आणि काहीही लपवा छपवी सुरू आहे असं नाही, असंही अजित पवारांनी स्पष्ट केलेलं आहे. आपण बघतोय की अजित पवारांनी टिंगरेंची पाठराखण केल्याचं बघायला मिळत आहे. अजित पवारांनी म्हटलंय की टिंगरेंवरील आरोप हे बिनबुडाचे आहेत. आधी अल्पवयीन मुलाला सोडलं, मात्र नंतर कारवाई झाली. अजित पवारांनी विरोधकांना प्रत्युत्तर दिलंय की काही लपवाछपवी सुरू आहे असं नाही, असं अजित पवारांनी आता या प्रकरणाबाबत स्पष्ट करून आमदार टिंगरेंची पाठराखण केल्याचं दिसतंय.
जे आमदार आहेत ते बहुतेक मतदारसंघात असतात, शहरी भागातले पण आमदार मतदारसंघात असतात. त्यांच्या भागामध्ये जर एखादी गोष्ट घडली तर आमदाराला रात्री अपरात्री तिथं जावं लागतं. ही घटना घडली ही रात्री उशिरा घडलेली आहे. उशिरा बहुतेक जण आपण सगळेजण झोपलेला असतो. त्यांना कुणाचा तरी फोन आला, आता फोन कुणाचा आला काय आला त्यांनी त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे आणि त्याच्यातनं तो पोलीस स्टेशनमध्ये आला आणि पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी ती सगळी गोष्ट पाहिली. त्यांनी कुठंही कुणाला पाठीशी घाला अशा पद्धतीनं सांगितलं नाही. त्या संदर्भामध्ये कुणीही आता काही काही जण तर माझ्यावरच घसरले. वास्तविक तुम्ही सगळे मीडिया मला ओळखता, मला माझ्या जवळच्या कार्यकर्ता चुकला आला तरी मी तिथं जर तो चुकीचा वागलेला असेल, कायदा हातामध्ये घेण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला असेल तर मी स्वतः जाहीर भाषणामध्ये पण सांगतो आणि अधिकाऱ्यांना पण सांगतो, संबंधितांना टायरमध्ये घ्या आणि जे काही नियमानिक कारवाई असेल ती त्या ठिकाणी करा. याबद्दल शेवटी आमदार म्हणून, मंत्री म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून ज्या ज्या काही गोष्टी असतात त्या त्यांच्या कानावर आल्यानंतर असं कोणी केलं का की याच्यामध्ये ते प्रकरण दाबायचा प्रयत्न केला, घटना घडल्यानंतर ते काय ते तुमचं गुन्हा दाखल करण्याच्या करता जी कारवाई पोलिसांनी करायला पाहिजे ती करून दिली नाही वगैरे, असं काही झालेलं नाही.
दरम्यान अजित पवारांनी पोलीस आयुक्तांना फोन केल्याच्या देखील चर्चा आहेत आणि त्यावर स्पष्टीकरण देताना अजितदादा नेमकं काय म्हणालेले आहेत ते देखील पाहूया.
वरचेवर फोन करत असतो काही ना काही कामाच्या निमित्तानं. या केसमध्ये मी सीपींना फोन केलेला नाही, कारण माझा सीपींचं केस झाली किंवा त्याच्यानंतर मी होतो कुठं, मी सीपींना सांगितलेलं नाही. मी सीपींना सांगितलं असतं तर मी बोललो असतो ना की मी सीपींना फोन, आणि जर मी यदा कदाचित फोन केला असता तर मी काय सांगितलं असतं की अशा अशा पद्धतीनं पुण्यामध्ये घडलेलं आहे, जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा, दोषी असणाऱ्यावर कारवाई करा, हे सरकारमधल्या लोकप्रतिनिधींचं सांगणं कामच आहे. मध्ये जर कुठल्या अधिक बाबतीमध्ये मला प्रशासनाकडनं काही तक्रार आली वरिष्ठांच्याकडनं की हा कुठंतरी चुकीचं वागतो तर त्यावेळेस मी अधिकाऱ्यांना सांगतो, वरिष्ठांना, की तुमच्या कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये बसून जी काही कारवाई तुम्हाला करता येईल ती करा. कुणाला कारण नसताना त्रास होईल असं वागू नका, हे तर सांगायचं कामच आहे.
तर डॉक्टर तावरेंच्या नियुक्तीसाठी आमदार सुनील टिंगरेंनी शिफारस पत्र दिलं होतं, त्या संदर्भात देखील अजित पवार काय म्हणाले ते देखील पाहूया.
अनेक आमदारांना अनेक जण भेटत असतात. बऱ्याचशा आमदार, वास्तविक ते चुकीचं आहे, बऱ्याच राजकीय पक्षाचे आमदार सह्या करून त्यांच्या PA कडे पत्र ठेवत असतात आणि वर नाव टाकत असतात. तशा पद्धतीनं बदल्यांच्या बद्दल आता माझ्याकडे शेकडो पत्र येतात, म्हणजे मी उपमुख्यमंत्री असल्यामुळे माझ्याकडे येतात, पण माझ्याकडनं पण काही पत्र मी मुख्यमंत्र्यांना देतो, ह्या अधिकाऱ्याची इथं बदली करा, त्या अधिकाऱ्याची तिथं बदली करा. आम्ही बदली करा सांगतो, ती नियमात आहे का नाही ते बघण्याचं काम डिपार्टमेंटचं आहे. त्याच्यामध्ये काही अधिकाऱ्यांचे 3 वर्ष झाल्याशिवाय बदली करत नाही वगैरे वगैरे अशा सगळ्या गोष्टी असतात. लोकप्रतिनिधींना पत्र नाही दिलं तर कार्यकर्ता नाराज होतो, साधं पत्र पण देत नाही. शिफारस पत्र आहे ते, करायचं नाही करायचं ते ज्यांना शिफारस केलेली आहे त्यांचा तो अधिकार आहे.